नमस्कार, मी निशा, घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण चाळणीमध्ये गव्हाच्या पिठाचे गोळे वाफवून असा कोणता पदार्थ बनवणार आहोत ते पाहण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा. वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर सर्वप्रथम इथे एका डब्यामध्ये मी घेतलेली आहे दोन चमचे मुगाची डाळ, दोन चमचे तुरीची डाळ, दोन चमचे मसूर डाळ. आता आपण ही डाळ स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. डाळ धुवून घेतली. आता यामध्ये टाकूयात अर्धा चिरलेला टोमॅटो, त्याचबरोबर डाळ शिजण्याकरता यामध्ये पाणी घालूयात. आता आपण ही डाळ शिजवून घेऊयात. हाय फ्लेमवरती आपल्याला कुकरच्या चार शिट्ट्या करायच्या आहेत आणि ही डाळ शिजवून घ्यायची आहे. कुकरचं झाकण लावून घेऊया आणि आपण हा कुकर गॅसवरती ठेवून देऊयात. डाळ शिजते तोवर आपण दुसरी तयारी करून घेऊया. इथे एका मोठ्या परातीमध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये टाकूया चिमूटभर हळद, थोडंसं मीठ, त्याचबरोबर इथे मी ओवा घेतलेला आहे, एक चमचाभर ओवा अशा पद्धतीने हातावरती चोळून यामध्ये टाकून घेऊयात आणि कडकडीत असं तेलाचे मोहन यामध्ये घालूया आणि हे चमच्याने व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. तर मोहन गरम आहे त्यामुळे मी ते चमचाने सुरुवातीला मिक्स करून घेते. तेलाऐवजी तुम्ही इथे तुपाचा वापर केला तरी देखील चालेल. आता आपण हाताने हे तेलाचे मोहन सर्व पिठामध्ये मिक्स करून घेऊया. हे पीठ आपण व्यवस्थित असे चोळून घेऊया, म्हणजे यामधलं मोहन सर्व पिठाला एकसारखं असं लागेल. तर आता आपण यामध्ये पाणी घालूया आणि याचा घट्टसर असा गोळा मळून घेऊया. जास्तही घट्ट नाही आणि जास्त पातळही नाही, आपण चपातीसाठी मळतो त्याच प्रकारे, पण जरासं घट्टसर असा आपल्याला याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. गरजेनुसार जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपण यामध्ये पाणी टाकूया आणि याचा गोळा मळून घेऊयात. तर ना आमची आजी म्हणते किंवा आई देखील म्हणते की तुम्ही कोणताही पिठाचा गोळा मळताना ताटाला अजिबातच पीठ राहिलं नाही पाहिजे. तर बघा इथे छान असा आपला घट्टसर गोळा मळून झालेला आहे. तर बघा इतका घट्ट असा हा गोळा आहे. आता आपण हे दहा मिनिटाकरता झाकून ठेवूयात आणि इकडे आपली डाळही शिजून तयार झालेली आहे. आता आपण ही पळीच्या साहाय्याने व्यवस्थित अशी एकजीव करून घेऊया. रवी वापरली तरी देखील चालेल, रवीच्या मदतीने देखील तुम्ही मिक्स करून घेऊ शकता. तर इथे डाळ आपण एकजीव अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण याला फोडणी देऊया. त्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की यामध्ये टाकूया तेल. तेल गरम झाल्यानंतर एक चमचा मोहरी टाकूयात. त्यानंतर एक चमचा जिरे टाकूया. जिरे मोहरी व्यवस्थित असे तडतडू देऊया. तर बघा इथे जिरे मोहरी छान असे तडतडले आहेत. आता आपण यामध्ये टाकूयात ठेचलेला लसूण, त्याचबरोबर कढीपत्ता आणि हे तेलामध्ये आपण व्यवस्थित असे तळून घेऊयात. हे सर्व जिन्नस तेलामध्ये तळून झाले की यामध्ये टाकूयात अर्धा चमचा हळद, तसेच एक चमचा लाल तिखट आणि हे तेलामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण यामध्ये टाकूया दोन चिमूटभर हिंग. हे देखील तेलामध्ये मिक्स झाले की यामध्ये शिजवून घेतलेली डाळ घालूयात.
आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार मीठ घालूया आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. यानंतर यामध्ये टाकूया बारीक चिरलेली कोथिंबीर. आता आपल्याला ही डाळ मीडियम गॅसवरती दोन ते तीन मिनटं उकळवून घ्यायची आहे. तर बघा याला उकळी आलेली आहे, लगेचच आपण गॅस लो करूया. तर इथे आपण डाळ उकळवून घेतलेली आहे. डाळ जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळ नाही, मीडियम अशा कन्सिस्टन्सीची ठेवलेली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार डाळ घट्ट किंवा पातळ बनवू शकता. डाळ तयार झालेली आहे. आता आपलं इकडं पीठ आहे ते देखील व्यवस्थित असं भिजलेलं आहे. आता आपण याचे छोटे छोटे असे गोळे बनवून घेऊयात. तर बघा मीडियम आकाराचे इथे मी गोळे बनवून घेते. सर्व गोळे बनवून घेऊयात. तर बघा इथे आपले सर्व गोळे बनवून तयार झालेले आहेत. आता आपल्याला ना हे जे गोळे आहेत ते लाटून घ्यायचे आहेत. तर इथे पिठाचा वापर न करता आपण चपाती लाटतो त्याच आकाराची आपल्याला याची चपाती लाटून घ्यायची आहे. इथे मी पिठाचा अजिबातच वापर केलेला नाही. गोलाकार अशी आपण चपाती लाटून घेऊयात. तुम्हाला एक निवेदन आहे की तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते देखील मला कमेंटमध्ये जरूर कळवा. तर बघा इथे आपली चपाती जी आहे ती लाटून झालेली आहे. आता आपण यावरती तेल लावून घेऊया. तेलाऐवजी तूप वापरलं तरी देखील चालेल. आता मी इथे व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे आपल्याला याची घडी करून घ्यायची आहे. तर बघा व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे याची घडी बनवून घ्या. तर बघा आपण गोलाकार असा हा गोळा बनवून घेतलेला आहे. हलक्या हाताने याला जरासा गोलाकार असा आकार देऊन घेऊयात. तर बघा मस्त असा आपला हा एक पिठाचा गोळा तयार झालेला आहे. याच पद्धतीने आपल्याला इतर देखील गोळे आहेत ते बनवून घ्यायचे आहेत. तर आपण अशाच चपाती लाटून घेऊया. यावरती तेल किंवा तूप लावून याची फोल्ड करून घडी घालूयात. म्हणजेच आपला होणारा हा जो पदार्थ आहे तो अगदी खुसखुशीत होईल. त्याचबरोबर याला खूप सारे लेयर्स देखील येणार आहेत, त्यामुळे अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि अशाच पद्धतीने सुरळी करून याचा गोल गोळा बनवून घेऊयात. तर बघा मस्त असे इथे आपले सर्व गोळे जे आहेत ते बनवून तयार झालेले आहेत आणि हे गोळे मी आता एका चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. तर बघा आपले या दोन वाटे गव्हाच्या पिठामध्ये पाच गोळे तयार होतात. आता आपल्याला हे गोळे वाफवून घ्यायचे आहेत. त्यासाठी मी इथे कढईमध्ये ऑलरेडी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की यावरती आपण चाळणी ठेवूयात, ज्यामध्ये आपण पिठाचे गोळे ठेवलेले आहेत. ही चाळणी यावरती ठेवूयात आणि आता या चाळणीवरती आपण ताट झाकून घेऊयात.
आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे गोळे एक दहा मिनिटांसाठी वाफवून घ्यायचे आहेत. तर पहा इथे दहा मिनिटे झालेली आहेत. आता आपण यावरचं ताट काढूयात. तर बघा हे पिठाचे गोळे आपले छान असे वाफलेले आहेत. आता आपण हे गोळे काढून घेऊयात आणि थंड होण्याकरता ठेवूयात. तर इथे गोळे थंड झालेले आहेत. आता आपण हे कट करून घेऊया. तर बघा गोळे अगदी छान असे शिजलेले आहेत. एका गोळ्याचे आपण चार भाग करून घेऊया. तर पाहू शकता याला छान असे आतमध्ये लेयर्स देखील आलेले आहेत. याच पद्धतीने आपण सर्व गोळे आहेत ते कट करून घेऊयात. तर आता मी तुम्हाला सांगूनच टाकते, तर आपण बनवतोय बाटी म्हणजेच बट्टी, दाल बट्टी किंवा मग दाल बाटी देखील म्हटलं जातं याला. तर तुमच्याकडे कोणत्या पद्धतीने दाल बाटी बनवतात ते मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका बरं का. तर ही जी बाटी आहे ती खूप वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. खानदेशी असेल किंवा महाराष्ट्रीयन वरण बाटी असेल किंवा राजस्थानी, मारवाडी, गुजराती, खूप साऱ्या वेगवेगळ्या पद्धती असतात. तरी ते आपल्या सर्व बट्ट्या आहेत त्या चिरून झालेल्या आहेत. याला छान असे लेयर्स आलेले आहेत, म्हणजे आपली ही घडीची बाटी आहे. तर आता आपण या बाटी आहेत त्या तेलामध्ये फ्राय करून घेऊयात. त्यासाठी मी इथे तेल अगोदरच गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आणि यामध्ये सर्व बट्ट्या टाकून घेऊयात. आता या बट्ट्या आपण मीडियम गॅसवरती अगदी खुसखुशीत अशा होईपर्यंत फ्राय करून घेऊयात, तळून घेऊयात. छान असा ब्राउनिश कलर येईपर्यंत आपल्याला या बट्ट्या तळून घ्यायच्या आहेत. मीडियम गॅसवरती तळून घेऊया, यामुळे बट्ट्या अगदी खुसखुशीत होतील. तर इथे छान असा गोल्डन ब्राऊन कलर याला आलेला आहे. आणखीन एक दोन मिनिट आपण या बट्ट्या तळून घेऊया. तर पहा इथे बट्ट्याला कलर अगदी मस्त असा आलेला आहे. आता आपण लगेचच या बट्ट्या तेलामधून काढून घेऊया. अगदी खुसखुशीत असा बट्ट्या आपल्या तळून झालेल्या आहेत. आता आपण लगेचच इतर राहिलेल्या बट्टे आहेत ते देखील तळून घेऊयात. सेकंड बॅच देखील आपण व्यवस्थित अशी मीडियम गॅसवरती तळून घेऊयात. मीडियम गॅसवरती तळल्यामुळे बट्ट्या अगदी खुसखुशीत होतात. तर बघू शकता तळल्यानंतर देखील याचे लेअर छान असे सेपरेट झालेत आणि हे दिसायला देखील अगदी सुंदर दिसत आहेत. तर इथे तयार आहे छान अशी डाळ बाटी किंवा डाळ बट्टी. तर बघा आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल की बट्ट्या अगदी खुसखुशीत अशा झाल्यात. मी तुम्हाला इथे एक मोडून देखील दाखवते. तर बघू शकता अगदी खुसखुशीत अशी ही बट्टी झालेली आहे. त्यामुळे ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. तर मस्त अशी आता आपण यामधली एक बट्टी आहे ती चुरून घेऊयात. तर बघा आतून तुम्हाला दाखवते अगदी खुसखुशीत अशी ही झालेली आहे. बट्टी चुरून घेतली. आता यावरती आपण तुपाची धार टाकूयात आणि डाळ टाकून घेऊयात. खूप मस्त डाळ बट्टी आणि त्यावरून तुपाची धार अगदी अप्रतिम कॉम्बिनेशन आणि चवीला अगदी भन्नाट लागते. त्यामुळे ही रेसिपी जरूर ट्राय करून पहा. सोबतच ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका आणि चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि हेल्दी रहा.